देवघर प्रसन्न ठेवण्यासाठी 5 महत्त्वाच्या टिप्स कोणत्या आहेत, चला तर मग पाहूया. प्रत्येक घरामध्ये छोटंसं का होईना देवघर हे असतंच. घरातील प्रत्येक सदस्य देवाचं दर्शन घेऊनच बाहेर पडतात. ही जागा सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करणारी आहे. म्हणूनच देवघराचं सुशोभीकरण करताना दक्षता बाळगायला हवी. संपूर्ण घराच्या सजावटीबरोबरच देवघराची सजावट आकर्षक असावी. सध्या वेगवेगळ्या संकल्पनानुसार देव्हाराची जागा सजवली जाताना दिसत आहे. आपण काय करावे, देवघरामध्ये कशा प्रकारे सजावट करावी ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. त्याच्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. घरातील देवघर ही जागा सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करणारे आहे. म्हणूनच देवघराचं आपण सुशोभीकरण करताना दक्षता बाळगायला हवी. संपूर्ण घराच्या सजावटीबरोबर देवघराची सजावटही आकर्षण असावी. या कामी उपयुक्त ठरणाऱ्या काही टिप्स आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग त्या टिप्स आपण सुरुवात करूया. नंबर 1, सध्या घराचा आकार आकर्षक आहे. अशा वेळी देवघरासाठी बेडरूममध्ये, हॉलमध्ये अथवा स्वयंपाकघरात एखादा कोपरा राखून ठेवला जातो. मात्र या कोपऱ्याचं आकर्षण डिझाईन याला पूजेच्या खोलीचं स्वरूप देऊन जातं. या कोपऱ्याला आकर्षण टाईल्सने सजवा. टाईल्सला डार्क कलरची वुडन बॉर्डर लावा. देव्हाराही शिसवी असावा. छताला छोटीशी घंटा टांगावी. हा देव्हाऱ्याला खूप छान लूक मिळून जातो. तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. नंबर 2, कलात्मक दृष्टीने देवाची खोली सजवायची असेल तर शुभ्र पांढरा अथवा हलक्या पिवळ्या शेडचा वापर करा. या खोलीमध्ये एखादं छानसं पेंटिंग लावा. पेंटिंगमुळे एक प्रकारचा जिवंतपणा अनुभवता येते. जाळीदार पार्टिशन अथवा दरवाजामुळे भारतीय वास्तुकलेचा नमुना तुम्ही सादर करू शकता. हे देवघर आगळ्याच रूपात सजेल. तुम्हालाही खूप छान वाटेल अशा प्रकारे जर तुम्ही देवघरा सजवला तर.
नंबर 3, शयनगृहापासून देवघर करायचे असेल तर छोटा कॅबिनेटच्या स्वरूपात हा कोपरा सजवावा. ही जागा मोठी भासवण्यासाठी आरशाचा सुयोग्य वापर करावा. या ठिकाणी संगमरवरी देव्हारा शोभून दिसेल. देव्हाऱ्याच्या कडेने अथवा खालच्या बाजूने LED लाईटची माळ फिरवून ही जागा विशेष आकर्षण करता येईल. LEDमुळे देव्हाऱ्यामध्ये लुक हा खूप छान दिसतो. नंबर 3, देवघराची जागा उठून दिसावी यासाठी टाईल्सबरोबर वॉलपेपरचाही खूपीन वापर करता येतो. वॉलपेपरमुळे हा भाग उठून दिसेल, त्यामुळे तुम्ही वॉलपेपरचा पण उपयोग नक्की करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. नंबर 4, देव्हारा ठेवला जाणार आहे त्या जागी लख्ख सूर्यप्रकाश आणि खेळती हवा असायलाच हवी. यामुळेच उत्तम परिणाम साधला जातो. त्यामुळे जेथे खेळती हवा आणि सूर्यप्रकाश येत असेल अशा जागेवरच तुम्ही देव्हाऱ्याची जागा निश्चित करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.